सावधान, एका चुकीमुळे बँकेचे खाते होते रिकामे. तुमच्या मोबाईलवर कोणी APK files पाठवली असेल तर सावधान व्हा. अशा फाईल उघडल्या तर आपले बँक खाते रिकामे होऊ शकते. राज्यात अनेक ठिकाणी अशा घटना घडत आहेत. ठगबाजांचे नवीन कारनामे पुढे येत आहेत. त्यातच आता लोकांना गंडवण्यासाठी APK फाईलचा भडीमार केला जात आहे. ठगबाजांनी ऑनलाईन पैसे उकळण्यासाठी नवीन शक्कल लढवली आहे. आता शासकीय योजनांच्या नावाने APK files viral केल्या जात आहेत. अशी फाईल्स आपल्या परिचयातील व्यक्तीकडून व्हायरल होऊ शकते. ओळखीच्या व्यक्तीने शासकीय योजनेची माहिती पाठवली म्हणून आपला विश्वास बसतो. कोणतीही खातरजमा न करता ही थेट फाईल डाउनलोड करण्याचा प्रयत्न केला जातो. यातच फसगत होते. APK files install होऊन मोबाईलचा पूर्ण ॲक्सेस ठगबाजाकडे जातो. यातून बँक खाते रिकामे होण्याची शक्यता आहे. PM किसान लिस्ट, घरकुल योजना, CSC centre, SBI rewards, MBA rewards, solar pump list अशा विविध योजनांचे नाव वापरून त्याचे माहितीपत्रक पाठवत आहोत असा दिखावा केला जातो. ती APK files असते. तिला इन्स्टॉल केल्यानंतर ठगबाज तुमचा मोबाईल सहज हाताळतो. तुमच्या मोबाईलवरून इतरांना अशी APK files पाठवली जाते. यात एकाला अडकल्यानंतर काही मिनिटात अनेकांना फसवता येते. चुकून APK file install झाली व मोबाईल हँग झाल्याचे लक्षात आल्यास तातडीने मोबाईलचे इंटरनेट बंद करा. इन्स्टॉल केलेली APK file तात्काळ इन्स्टॉल करा. काही वेळ फोन बंद करावा. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.